गणपतीला दुर्वा का अर्पण करतात? जाणून घ्या या पवित्र परंपरेमागचं रहस्य. आपण गणपतीला रोज पाहतो, पूजा करतो, पण एक गोष्ट कायम पाहायला मिळते, गणपतीच्या मूर्तीसमोर ठेवलेली ही हिरवीगार दुर्वा. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, गणपतीला नेमकी दुर्वाच का अर्पण केली जाते? आज आपण जाणून घेऊया प्राचीन परंपरेमागचं धार्मिक, पौराणिक आणि वैज्ञानिक कारण. दुर्वेचं महत्त्व. दुर्वा म्हणजे तीन पाती गवत. तिला संस्कृतमध्ये दर्भ किंवा दुर्वा म्हणतात. ती त्रिदेवाचं प्रतीक मानली जाते, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. गणपती हे बुद्धीचा आणि विघ्नांचा नाश करणारा देव आहे. त्यामुळे त्रिगुणांचं प्रतीक असलेली दुर्वा त्याला अतिशय प्रिय मानली जाते. दुर्वेमागचं पौराणिक कथा. एकदा अनलासूर नावाचा राक्षस देवदानव सगळ्यांना त्रास देत होता. देवांनी गणपतीला विनंती केली. गणपतीनं अनलासुराला गिळून टाकलं, पण त्याच्या पोटात जाळ झाला. संपूर्ण शरीर तापानं पेटलं होतं. तेव्हा सर्व देवांनी वेगवेगळे औषधी वनस्पती दिल्या, पण उपयोग झाला नाही. शेवटी एका ऋषींनी गणपतीच्या पोटावर दुर्वा ठेवल्या आणि क्षणात त्याचा जाळ शांत झाला. तेव्हापासून गणपतीला दुर्वा अर्पण करण्याची प्रथा सुरू झाली. धार्मिक आणि आध्यात्मिक अर्थ. दुर्वा ही शीतलता आणि शांतीचं प्रतीक आहे. गणपतीला दुर्वा अर्पण केल्याने आपला राग, अहंकार आणि नकारात्मक विचार शांत होतात. तीन पाती म्हणजे सत्व, रज आणि तम. या तिन्ही गुणांचा समतोल राखण्यासाठी गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण केल्या जातात. ही एक समतोल साधनेची परंपरा आहे. दुर्वेचं वैज्ञानिक कारण. दुर्वा ही औषधी वनस्पती आहे. तिच्यात अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुण आहेत. मंदिरातील वातावरण शुद्ध ठेवण्यासाठी दुर्वा मदत करते. पूजा करताना ती सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि मन शांत ठेवते. गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करण्याची योग्य पद्धत. गणपतीला नेहमी 21 दुर्वा अर्पण केल्या जातात. त्या स्वच्छ पाण्यात धुवून ठेवाव्यात. ओम गं गणपतये नमः म्हणत एक एक दुर्वा अर्पण करावी. पूजा करताना मनात संकल्प असावा, माझे सर्व विघ्न दूर व्हावेत. गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण केल्याचे फायदे. घरातील नकारात्मकता दूर होते, मन शांत राहते, कामात यश मिळते, आरोग्य सुधारतं, बुद्धी व स्मरणशक्ती वाढते. आपण आज जाणलं गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करण्यामागचं रहस्य केवळ परंपरा नाही, तर विज्ञान आणि अध्यात्म दोन्हीचं सुंदर मिश्रण आहे. तुम्हालाही गणपती बाप्पाच्या कृपेचा लाभ व्हावा हीच प्रार्थना. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर जरूर लाईक करा, कॉमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गणेशाय. ओम श्री स्वामी समर्थ.